तुम्हा सर्वांना माझा दंडवत प्रणाम. काल विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमध्ये दिले आहे. मी तुम्हाला विनंती करतो की संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा. आज आपण एक फार सुंदर अशी लीळा ऐकणार आहोत. ही लीळा आहे महादाइसा आणि chakradhar swami यांच्यातल्या संवादाची. कलियुगाचं सत्य, त्याचं भविष्यातलं भयावह रूप आणि त्यातून मार्ग काय आहे हे सगळं या लीळेमध्ये आपल्याला समजेल. चला तर मग स्वामींच्या वाणीतून निघालेलं हे सत्य जाणून घेऊया. उत्तरार्ध लीळा क्रमांक 447, महादाइसा कलिधर्म निरूपण. महादाइसांनी पुराणात कलियुगामध्ये अमुक अमुक घटना घडतील असं ऐकलं होते. त्याची चक्रधर स्वामीकडून खात्री करून घेत असता महादाइसा स्वामींना विचारते, स्वामी, पुराणकर्ते सांगतात की कलियुगाच्या अंती महाभयंकर घटना घडतील, हे खरं आहे का? हे ऐकून स्वामी म्हणाले, काही प्रमाणात बरोबर आहे, पण सर्वच गोष्टी पुराणकर्ते जाणू शकत नाहीत, त्या आम्ही तुम्हाला सांगतो. कलियुगाच्या मध्यावर शिवालय, विष्णू मंदिराचा लोप होऊन मैराळ क्षेत्रपाळांची मंदिरे होतील. कलियुगाच्या शेवटी शेवटी कोणताच धर्म राहणार नाही. जातीभेद, वर्णावर्ण लोप पावतील. सुविद्या स्फुरणार नाही. लोक कुविद्येच्या आहारी जातील. कलियुगी विद्यावंत नाही. आगमाचे साधन वर्तणार नाही. मात्र उत्तरेला हिमालयात काही अंशी तंत्रशेष उरतील. कलियुगात विषय भोगाचे इच्छुक आहेत, पण विषय भोगाचे त्यांना ज्ञान नाही. हे राजे राजवाडे, धनिक वगैरे इंद्रिय वासनेचा परिहार करतील. योग्य भोग घेण्याचे सामर्थ्य त्यांच्यात राहणार नाही. कलियुगी चोरी आणि परस्त्री गमन न करणारा क्वचितच सापडेल. कलियुगी पतिव्रता हा धर्म लोप पावेल. हे ऐकून महादाइसा म्हणाली, पतिव्रता धर्म नाही कसा म्हणता? समाजात तर सगळीकडे दिसतो, मग नाही कसा म्हणता तुम्ही? यावर chakradhar swami म्हणाले, धनलोभाच्या मागे धावत असल्यामुळे त्याच्यापाशी वेळ नाही. निग्रही याचक नर नाही म्हणून दिसत नाही. अधर्मी राजे होतील. पाप आचरती प्रजा असेल. राजा असला तर राजा आणि प्रजा विद्यावासिनीला शरण जातील. मोठमोठी शहरे ही 5-10 घरांची गावे होतील. मोठमोठी गावेच्या गावे ओस पडतील. वस्ती विरळ होईल. झाडांच्या पानांची छपरे असलेली फिरती घरे होतील. विहिरीची डबकी होतील. तापी, नर्मदा यांसारख्या नद्या आटून त्यांच्या विहिरी होतील. लोक घोटभर पाण्यासाठी वनवन फिरतील, पण त्यांना ते प्राप्त होणार नाही. आणि यदा कदाचित मिळालेच तर एकमेकांच्या हातातलं ओढून घेतील. मुलगा आपल्या आईवडिलांकडे पाठ फिरवेल. अंगुठा एवढी माणसे होतील. ती कीटकाप्रमाणे व्यवहार करतील. कृमीप्रमाणे आयुष्य होईल. मग शेवटी 12 वर्षे अवर्षण होईल.
12ही महिने सूर्य तापतील आणि पर्वताधिक सर्व भूमी चुनखड्यासारखी भाजून निघेल. मग 12 वर्षे अतिवृष्टी होईल. हत्तीच्या सोंडेसारख्या धारांचा वर्षाव होईल. संपूर्ण पृथ्वी जलमय होईल. मग 12 वर्षे सोसाट्याचे वारे वाहून लोण्यासारखी, हाताच्या तळव्यासारखी समतळ स्फटिकाकार पृथ्वी निर्माण होऊन मग त्यावर परत कृतयुगाची रचना होईल. कलियुगाची भयंकर महिमा ऐकून महादाइसा घाबरून स्वामींना विचारते, अशा या घोर दुःखातून वाचण्याचा मार्ग कोणता आहे जी? यावर chakradhar swami म्हणाले, बाई, तुम्ही आम्हाला अनुसरा. आम्ही दिलेल्या आज्ञेचे, वचनांचे पालन करा. आम्ही निरूपिलेल्या ब्रह्मविद्याशास्त्राप्रमाणे श्रवण, पठन, आचरण करा, तरच या दुःखातून मुक्त व्हाल. हे ऐकून महादाइसा म्हणाली, कलिधर्म तो असा, मग इतर युग धर्म तो कसा जी? यावर स्वामी म्हणाले, बाई, सर्व साधने तिन्ही युगी वर्ततात, पण प्रथम युग म्हणजे कृत युगात नाही. चारी युगी हिंसा, अधर्म. यावर महादाइसा म्हणाली, प्रथम युगाची कशी व्यवस्था? यावर chakradhar swami म्हणाले, बाई, आयुष्याच्या अंती विकार निमित्ते देहपात, तिये युगी मनोद्वंद्वे आत, परदेह द्वंद्वे नाही. हे ऐकून महादाइसा म्हणाली, हो का जी? आणि ती श्रीचरणी लागली. ही लीळा फक्त एक गाथा नाही, तर ती एक प्रकारे आपल्याला इशारा देणारी आहे. कलियुगाचं जे वर्णन स्वामी करतात ते आपण आजूबाजूला बघतोच आहे. धर्माचा हळूहळू लोप होणं, स्वार्थासाठी माणूसपण विसरणं, आईवडिलांना दूर करणं, पैसा आणि प्रतिष्ठा यामागे धावताना मूल्यांचा विसर पडणं, ही सगळी लक्षणं आज आपल्या समाजात दिसतातच. पूर्वी जे काम लोक सेवाभावाने करायचे तेच आज स्वार्थासाठी होतंय. कोणाचं दुःख बघून डोळ्यात पाणी येणं ही भावना जशी जशी नाहीशी होते, तसंच हे कलियुगाचा परिणाम आहे. स्वामी म्हणतात, तुम्ही आम्हाला अनुसरा म्हणजे काय, तर जे ज्ञान, जे तत्वज्ञान त्यांनी आपल्याला सांगितलं त्यावर जर आपण मनापासून चाललं तर आपलं आयुष्य योग्य मार्गावर येऊ शकतं. चक्रधर स्वामींच्या वचनात असं सांगितलं आहे की श्रवण, वाचन, मनन, चिंतन आणि आचरण याच 5 गोष्टी आपल्या उद्धाराच्या वाटा आहेत. श्रवण केल्याशिवाय ज्ञान कसं मिळेल? वाचनाशिवाय विचारांचा विस्तार कसा होईल? मनन आणि चिंतनाशिवाय आपलं अंतरंग कसं शुद्ध होईल? आणि आचरणाशिवाय परमेश्वरापर्यंत पोहोचायचं कसं?
आपण चक्रधर स्वामींचं नाव घेतो, त्यांचे जयघोष करतो, पण तेवढ्यावर समाधान मानून चालणार नाही. त्यांनी जे शिकवलंय, जे आचरण दाखवलंय ते आपल्या जीवनात आणलं पाहिजे. तेव्हाच आपण खरे भक्त म्हणवले जाऊ. स्वामींचं प्रत्येक वचन हे भविष्यदृष्ट आहे. ते जसं सांगतात तसं कलियुग आपल्यासमोर प्रकट होत आहे. त्यामुळे आजचा दिवस आणि ही लीळा दोन्ही आपल्याला अंतर्मुख करून जातात. आपण एकदा थांबून विचार केला पाहिजे, आपल्या कुटुंबात, समाजात आणि स्वभावात आपण कोणत्याही प्रकारे कलियुगाचं समर्थन तर करत नाही ना? आपल्यामुळे कुणाला दुखावलं जातंय का? आपण खोटं बोलतो का? स्वार्थाने वागतो का? हे सगळं स्वतःलाच विचारायला हवं. कारण कलियुगाचं सामर्थ्य हे हळूहळू आपलं मन जिंकत आहे. आपण कधी कलियुगाच्या प्रवाहात वाहून जातो हे आपल्यालाच कळत नाही. म्हणूनच स्वामी सांगतात, दृष्टिकोन बदला, अंतरंग शुद्ध ठेवा आणि आम्हाला अनुसरा. चक्रधर स्वामींचं जीवन म्हणजे पराकाष्ठेची त्यागमूर्ती. त्यांनी एक रुपयासुद्धा स्वतःसाठी खर्च केला नाही. कोणत्याही प्रकारचा गोंधळ, हाव, मोह त्यांनी कधी स्वीकारला नाही. त्यांच्या प्रत्येक लीळेतून आपल्याला नवा संदेश मिळतो आणि आजची ही लीळा तर अगदी आरशासारखी आहे. आपण आपलं मन त्यात पाहिलं पाहिजे. शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतं, जर खरंच आपण स्वामींचे भक्त असू तर आपलं जीवन हे त्यांचं प्रतिरूप होणं गरजेचं आहे. कारण भक्ती म्हणजे फक्त बाहेरून केलं जाणारं प्रदर्शन नाही, तर ती अंतःकरणातली निर्मळ अवस्था आहे. ही होती महादाइसा आणि chakradhar swami यांची कलिधर्मावरची सुंदर आणि डोळे उघडणारी लीळा. ही लीळा जर तुम्हाला आवडली असेल, उपयोगी वाटली असेल तर इतरांनाही नक्की शेअर करा. चक्रधर स्वामींचं नाम, त्यांचा संदेश या काळात सगळ्यापर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. आणि हो, अजून अशाच लीळा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूच एक नव्या लीळेसह आणि नव्या विचारांसह. तोपर्यंत चक्रधर स्वामींच्या चरणांशी मनपूर्वक प्रार्थना. जय श्री chakradhar swami. दंडवत प्रणाम.